या बारावीच्या निकालाकडं एक नजर जर आपण टाकली तर आपणाला बऱ्याचशा गोष्टीवर चर्चा करता येईल. एक म्हणजे या परीक्षेमध्ये एकूण राज्याचा जो काही निकाल असणार आहे तो राज्याचा निकाल, त्यामध्ये विद्यार्थ्यांचं वाढलेलं पर्सेंटेज, पासिंग पर्सेंटेज आपण म्हणूया, वैयक्तिक निकालामध्ये झालेली वाढ, पास झालेल्या विद्यार्थ्यांचं पुढचं करिअर काय असणार आहे, नापास विद्यार्थ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे आणि करिअरमध्ये आपण ज्या वेगवेगळ्या वाटांचा शोध घेतो त्यावेळेस विद्यार्थी म्हणून आपली नेमकी भूमिका काय असली पाहिजे आणि त्यावेळी पालकांची पण भूमिका काय असली पाहिजे, या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, निकाल जाहीर झाला आणि आनंदाचं असं वातावरण निर्माण झालं. या निकालाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की सर्व विभागामध्ये सर्वसाधारणपणे मुलींनी बाजी मारलेली पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे मुलांच्यापेक्षा थोडंसं प्रमाण वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. हा एक निकालाचा महत्त्वाचा भाग मानायला काही हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी यश या परीक्षेमध्ये संपादन केलेलं आहे अशा सर्व गुणवंत आणि प्रज्ञावंत विद्यार्थ्याचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, एक परीक्षा पास झालेला आहात. आता खरं जे पुढं असणार आहे की what is next after 12th असं म्हटलं आता, म्हणजे बारावीची एक परीक्षा पास झाल्यानंतर खऱ्या अर्थानं एज्युकेशनची सुरुवात होते आणि ते एज्युकेशन कशा पद्धतीनं निवडायचं यासाठी तुम्हाला खूप विचार करावा लागणार आहे. आणि हा विचार करत असताना घरातील सर्व घटकांशी चर्चा करणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की आपण खरंच आपला ज्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे, ज्या क्षेत्राकडं आपल्याला जायचं आहे त्याला आपण प्राधान्य देणं गरजेचं आहे. कारण जी तुमची आवड असणारी आहे त्यामध्येच तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करू शकता आणि यश संपादन करू शकता.
हे करणं गरजेचं आहे. म्हणजे पालकांनी सुद्धा आपल्या पाल्यांना विषयाची निवड करताना थोडं स्वातंत्र्य देणं गरजेचं आहे. त्याची नेमकी काय आवड असणारी आहे त्या आवडीनिवडीचा विचार करून त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहून त्याला प्रोत्साहन देणं ही काळाची गरज आहे, हे पालकांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मला वाटतं म्हणून मी माझ्या पाल्यावर हे लादतोय की त्यांनी ते करावं, या अपेक्षा पालकांनी मला वाटतंय थोड्याशा बाजूला ठेवणं गरजेचं आहे. त्याला काय वाटतंय, त्याच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, यासाठीच खऱ्या अर्थानं राज्य मंडळ पुणे यांनी ऑनलाईन पद्धतीनं तो निकाल जाहीर करण्याचं ठरवलं. आणि आत्ता तुम्हाला प्रत्येक विषयाचे गुण माहीत असल्यामुळं ओरिजिनल मार्कलिस्ट मिळेपर्यंतचा जो काही कालावधी असणार आहे, या कालावधीमध्ये तुम्हाला सर्व कुटुंबांनी एकत्र येऊन पुढच्या करिअरच्या दृष्टिकोनातून नेमकी चर्चा आणि दिशा तुम्ही ठरवू शकता. यासाठी हा कालावधी खऱ्या अर्थानं तुम्हाला उपयोगी पडणारा आहे आणि त्या पद्धतीनं आपण त्याच्यावर चर्चा करावी. डॉक्टर्स, इंजिनियर्स याहीपेक्षा हजारो वाटा आहेत, फक्त त्याकडं बघण्याचा दृष्टिकोन तुमचा बदलणं अपेक्षित असणारं आहे. नापास जे विद्यार्थी झालेले आहेत या विद्यार्थ्यांनी खचून जाण्याचं काहीच कारण नाही. त्याचं पहिलं कारण असणार आहे की येत्या जुलै ऑगस्ट सप्लिमेंटरी एक्झामिनेशन होणारे आहे आणि त्यानंतर मार्च एप्रिल परीक्षा होणारी आहे. या दोन्ही सलग होणाऱ्या परीक्षांना तुम्हाला पुन्हा संधी आहे. यामध्ये तुम्ही क्लास इम्प्रूव्हमेंटसाठी जे काही विद्यार्थी प्रयत्न करत आहेत त्याही विद्यार्थ्यांना ह्या दोन संधी असणाऱ्या आहेत. या संधीचा फायदा तुम्ही घ्या आणि पुढच्या वाटचालीच्या दृष्टिकोनातून तुम्ही दिशा ठरवू शकता. आणि त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना जुलै ऑगस्ट या सप्लिमेंटरी एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला जर परीक्षा द्यायची असेल तर त्या दृष्टिकोनातून आपण ज्या महाविद्यालयामध्ये शिकत असाल त्या महाविद्यालयाच्या कार्यालयामध्ये आपण चौकशी करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय.